मित्रांनो बघा, आज कर्जत भागामध्ये इथेशी आपला पोसरी गावामध्ये एक आकर्षक मैदान पार होत आहे आणि इथे बघा नंदी गुलालामध्ये आहे आणि दादांशी संवाद साधू जरा. दादा नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः आपला चॅनलवरती स्वागत आहे आणि आज तुमच्या नंदीने गुलाल प्राप्त केला आहे. तुम्हाला प्रथमतः अभिनंदन आणि आजच्या गाडीविषयी माहिती सांगा ना, आजची गाडी म्हणजे कशी काय झाली आज?
आमची बिंदोडचीच गाडी होती, बॅनरवरती जमली होती.
तर दादा बघा ना, तुम्ही बोलले बॅनरवरती गाडी होती, म्हणजे बॅनर सोडला होता आणि बॅनर तुम्ही केव्हा सोडला होता आणि गाडी कधी तुमची म्हणजे जमली?
हो. आमची गाडी काल जमली होती आणि आज इथंशी पळाली पोसरीच्या मैदानामध्ये.
ओके. ओके दादा, आज गाडी कशा प्रकारे पळाली? आपल्या नंदीचं नाव काय?
नंदीचं नाव सर्जेराव.
सर्जेराव. दादा, सर्जेराव हा कुठला आहे नक्की?
गुडवन, युवराज सतीश कोलेकर, गुडवन.
अच्छा, गुडवरवरून आले का? आणि याच्या पायऱ्यामध्ये जो नंदी पळाला तो पायरा कसा काय घडून आला आणि कोण होता पायऱ्यामध्ये?
श्रेयस म्हसे म्हणून हे आपले उकरुलचे, त्यांच्या नंदी होता लुक्खाबाई म्हणून.
लुक्काबाई. तर दादा, ही प्रथमच गाडी पळाली होती का आजच्या मैदानासाठीच
हम्म. नाही नाही, त्यांच्या 4-5 गुलाल झालेले आहेत लगातार.
लगातार म्हणजे तुमची सतत गाडी पलते आणि आज गाडी तुम्ही म्हणजे केली, ती गाडी म्हणजे कोणासोबत केली?
हा, पलते पलते. आपले रसायनीची गाडी होती, त्यांच्याबरोबर झाले.
तर रसायनीच्या गाडीसोबत पळाली. तर दादा, अपोजिटला कोण होता, जरा इन्फॉर्मेशन सांगा ना आम्हाला, म्हणजे काय थोडीफार म्हणजे इन देऊ शकतात का तुम्ही?
हम्म, हम्म. त्या बैलाचं नाव नाही माहीत आपल्याला.
ओके.
हम्म, हम्म.
तर दादा, आज तुमची गाडी म्हणजे ज्या भोसरीच्या मैदानावरती पळाली ती कोणत्या साईडची पळाली दादा?
हम्म, हम्म. डाव्या साईडने.
डाव्या साईडची.
हो.
तर आपला जो नंदी आपला तो कुठल्या साईडची पळाला?
तो डाव्या रस्त्यातून आतून पळाला.
अच्छा, डाव्या साईडची.
हम्म, हम्म.
आणि तुमचा नंदी डाव्या साईडची होता, बरोबर? आणि जो पायरा होता तो पब्लिकनी पळाला.
पब्लिकली पळाला.
तर दादा, काय पब्लिकनी पळालं आणि आतून तुमचा बैल होता, तर गाडी म्हणजे कशी काय पळाली म्हणजे?
खूप छान पळाली.
ओके. तर आजचं एक आकर्षक मैदान, तर तुम्हाला कसं वाटलं इथे येऊन? कारण की खूप छानपैकी मैदान आहे. दगडूशेठ बैलाच्या मालक, सॉरी, नितीन शेठ बडीकर यांनी एक खूप खूप छानपैकी मैदान घेतलं आणि एक चांगलं मैदान म्हणजे पार होतोय.
वाढदिवसानिमित्त.
तर काय सांगाल तुमच्या कर्जत भागामध्ये आम्ही
खूप चांगलं नियोजन केलेलं आहे त्याही आणि चांगलं, एकदम चांगलं नियोजन आहे.
तर प्रथमच मैदान आयोजन केलं आणि खूप छानपैकी.
खूप छान, खूप छान.
तर आज
काय बोललो?
जेव्हा तुम्ही बॅनर सोडला तेव्हा जी गाडी जमली ती गाडी सोबत तुम्हाला अंदाज होता की आज आपला नंदी म्हणजे हे करेल म्हणून गुलाल?
हो, आम्हाला वाटलं ना गाडी तर गुलाल होईल 100%.
तर दादा, ही गाडी आपली जी गुलालाचा हकदार झाले, त्याच्यावरती ड्रायव्हर कोण होता आणि सुट्टी मेकर कोण होता?
का सुट्टी मेकर आमचा निलेश खडे होता आणि सचिन चवले होता.
तर कशा प्रकारे दादा सुट्टी झाली याची?
सुगवे. खूप चांगली सुट्टी झाली.
तर नेहमीप्रमाणे जशी अपेक्षा होती तशीच सुट्टीचा म्हणजे चप्पलाने काम केलं आणि कुठे ना कुठं आज गाडी पण गुलालमध्ये प्राप्त केलेली आहे. दादा, आजचा खूप म्हणजे गुलाल इम्पॉर्टंट असेल तुमच्यासाठी.
हो, खूप इम्पॉर्टंट आहे.
तर पोरांविषयी काय सांगाल? कारण की पोरांची खूप सारी मेहनत आता कुठे ना कुठं ती कामं आली आणि त्यांनी म्हणजे नंदी पण गुलालमध्ये ठेवला आणि आज खूप आनंदाचं वातावरण आहे.
हो, आज आम्हाला आनंद आहे ना, खूप आनंद आहे.
तर ग्रुपमध्ये कोण कोण असते दादा तरी पण तुमचे?
भरपूर पोरं असतात आमच्याकडे.
ही जो नंदी तुमचा आहे तो म्हणजे जेव्हा धावतो तेव्हा म्हणजे कोणाच्या नावाने धावतोय, म्हणजे कशी असते?
युवराज सतीश कोलेकर, गुडवन.
ओके. अजून काय सांगाल? गुलालाचे हकदार आहेत, तर कुठे कुठे गुलाल प्राप्त केले तुम्ही?
भरपूर ठिकाणी केलं. अंजपला केलं आहे, इथेशी आज पोसरीला झाला आहे, बोरीच्या वाडीला झाला आहे, पाटगावला झाला आहे.
तर दादा, तुमच्या भागामध्ये एक खूप छानपैकी मैदान होतं आणि मैदान खूप छान असतात आणि तिथे तुम्ही गुलाल प्राप्त केला, कारण की अनेक नामवंत गाड्या येतात आणि त्याच्यामध्ये तुम्ही शर्यती खेळतात आणि त्याच्यामध्ये पण गुलाल प्राप्त करतात. कसं वाटतं दादा?
खूप छान वाटतं.
तर दादा, आता येऊया आपण खरेदीविषयी, कारण की ही आपण जो नंदी आहे पहिल्यांदा कुठून म्हणजे खरेदी केली, कशी केली?
याची खरेदी आम्ही चाळीसगाववरून केली.
चाळीसगाववरून. तर बाजारामधून घेतली का म्हणजे व्यापाराकडून?
नाही नाही, समाधान शेट्टे म्हणून त्यांच्याकडून घेतलेलं आहे.
ओके. तर पहिल्या याच्या व्यतिरिक्त जेव्हा बैलगाडी क्षेत्रामध्ये तुम्ही उतरले तेव्हा म्हणजे तुमच्याकडे नंदी होता की होता का?
होता ना अगोदर सुंदर.
सुंदर होता.
हम्म.
अच्छा, तर सुंदर नंतर आता तुमच्या दावणीला सर्जेराव आलाय.
सर्जेराव.
बघा ना, सर्जेराव पण कंटिन्यू तुम्हाला गुलालमध्ये ठेवतोय.
हो, ठेवतो.
तर दादा, आज गुलालासाठी खूप संघर्ष करायला लागतं आणि त्या तुम्हाला गुलाल म्हणजे कंटिन्यू भेटतात आणि एक लक पण आहे. काय सांगाल तुम्ही दादा?
हो, लकी आहे आम्हाला त्याच्यामध्ये बैलगाडी क्षेत्रात.
तर दादा, याच्याकडून अपेक्षा तुम्हाला बरेच असतील, तर काय सांगाल दादा?
खूप अपेक्षा आहे त्याच्याकडून.
चांगले चांगले शर्ती खेळायची इच्छा आहे. तर दादा बघा ना, पैरे पण बरेच वेळेला म्हणजे होतात ना, होतात पण आणि कधी कधी नकारतात पण, म्हणजे तर अशा वेळेला अडचणी कधी आल्यात का?
नाही नाही, आम्ही जे तशी पायऱ्यासाठी केलं ते तशी आम्हाला पायऱ्या दिलेल्या आहेत सर्वांनी.
नक्की.
ठीक आहे.
तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो.
Thank you.